नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये प्रमुख बाजार समित्यांमधले 27 सप्टेंबर 2025चे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर बघूया काय दर गेले आहेत. काही बाजार समित्यांमध्ये दर घसरले आहेत आणि काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला चांगल्या प्रकारे दर मिळत आहेत. तर पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 80 क्विंटल, कमीत कमी दर 3385, जास्तीत जास्त दर 3358, सर्वसाधारण दर 3551. जालना आवक आहे 476 क्विंटल, कमीत कमी दर 3171, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4150. लातूर आवक आहे 1941 क्विंटल, कमीत कमी दर 4016, जास्तीत जास्त दर 4415, सर्वसाधारण दर 4284. नागपूर जात आहे लोकल, आवक आहे 100 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4275, सर्वसाधारण दर 4206. नागपूर जात आहे पिवळा, आवक आहे 214 क्विंटल, कमीत कमी दर 3825, जास्तीत जास्त दर 4275, सर्वसाधारण दर 4115. नाशिक जात.